माता बंधू भगिनींनो, सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय खासदार, सर्व उपस्थित हडपसर गावचे नागरिक बंधू भगिनी आणि काळे बोराडे नगरमधून आलेल्या माझ्या सगळ्या माऊल्या, ही निवडणूक दोन हजार चोवीसची आहे. दोन हजार एकोणीसला आपण सर्वांनी मिळून एक चूक केली, नाईची गोळी खाणाऱ्याला निवडून दिलं. त्याच्यामुळं ससाणे नगरचा अंडरपास नाही झाला, मुंडव्यातला महात्मा फुले ज्योतिराव फुले चौकातला अंडरपास नाही होऊ शकला, हडपसरच्या गावामधून जाणाऱ्या बेबी कॅनलवरचा रस्ता पण नाही होऊ शकला. रामोशी आळी असेल, हिंगणे असेल, राजगिरी असेल, पांढरेमळा असेल, त्या कॅनलमध्ये गटर झालंय पण त्याच्यावरती रस्ता करायचं काम हे आमदारांचं होतं, त्यांनी केलेलं नाही. त्यामुळे हडपसरकरांनी त्यांना का मतं द्यायची हे तुमच्याकडे घरी आलं त्यांना विचारा. ज्या ज्यावेळी हडपसरचा इतिहास आहे, निवडणुकीच्या आधी दिलीप बाबा जो नगरसेवक असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल, हडपसर गावातला रस्त्यांची कामं काढतो, खड्डा करतो, तो खड्ड्यात जातो, बरोबर आहे की नाही? नक्की का? सगळ्यांचे व्यवसाय बंद पडून जातात. त्यांना सूचना केली होती, आम्ही विनंती केली होती, दसरा आहे, दसरा दिवाळी झाल्यानंतर कामं करा, परंतु त्यांनी हट्टाने कामं केली आणि कोणत्याही व्यापाऱ्याचा या दिवाळी दसऱ्या सणाला व्यापार होऊ शकला नाही. आणखी दुसरं कारण, हडपसरच्या वेशीवरती असं एक म्हणतो ना आपण, एखादा नागोबा असतो किंवा काय असतं, तशी परिस्थिती झालेली आहे. त्या वेशीवरती छत्रपती शिवरायांचा पुतळा करायचा होता. दोन हजार सतरा साली पन्नास हजारापेक्षा जास्त सह्या गोळा केल्या, परंतु आज तागायत ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती त्यांनी तर सह्या केल्याच नाहीत, परंतु ज्यांना आपण आमदार निवडून दिलं त्यांनी सुद्धा तो प्रस्ताव मंजूर होऊ दिला नाही. हे आपलं हडपसरकरांचं दुर्दैव आहे. पुणे शहराचं पूर्वेचं प्रवेशद्वार म्हणतो, त्या प्रवेशद्वारावर असणारी हडपसर नगरी, याच्यामध्ये शिवरायांचा पुतळा जर कोणाला बसवायची अडचण असेल तर ती त्यांनी केलेली आहे, त्याचं प्रायश्चित्त त्यांना भोगावं लागेल. या माता बंधू भगिनींना माझी विनंती आहे की येत्या वीस तारखेला दोन नंबरला नाव आहे प्रशांत सुदाम जगताप, त्यांच्या नावासमोर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे, त्याच्या समोरचं बटन आपल्याला दाबायचं. दुसरी अडचण अशी आहे की ससाणे नगरच्या वरच्या भागामध्ये प्रभाग सव्वीस मध्ये गेली पंधरा वर्ष झालं रात्रीचं पाणी येतं. काळे बोराडे नगरच्या संकेत विहारच्या महिला आहेत, रात्रीचं पाणी येतं का नाही? ह्या महिला गेली पंधरा वर्ष झालं आबासाहेब रात्री झोपतच नाहीत. रात्री फक्त त्यांना नळ्यातला हवेचा आवाज येतो, हवा आली की मग त्या बिचाऱ्या उठतात आणि मग पाणी भरायला सुरुवात करतात. सॅलिन पार्कची टाकी झाली आहे, परंतु आमदारांनी जास्तीचं पाणी आम्हाला मिळवून दिलं नाही. चाळीस ते पन्नास एम एल डी पाणी कमी आहे आपल्याला आबा.
जर हे आमदार झाले होते तर यांनी पाच वर्षामध्ये रामटेकडीच्या टाकीवरती आणखी एखादी पाण्याची टाकी करणं अपेक्षित होतं. प्रभाग सव्वीस असेल, माळवाडी असेल, एवढंच काय त्यांच्या घरापासून पाचशे मीटरच्या अंतरावरती समीर भाऊ पाण्यासाठी त्यांनीच आंदोलन केलं दोन महिन्यापूर्वी. म्हणजे हसण्यासारखी गोष्ट आहे, तुम्ही आमदार असाल आहात आणि तुम्हीच आंदोलन करताय की पाणी नाही. अरे मग तुम्ही काय करता? तुम्ही फक्त सकाळी नायची गोळी खाता. त्यामुळं अशा नायच्या गोळी खाणाऱ्याला हडपसरच्या बीआरटीचं चुकीचं श्रेय त्यांनी घेतलंय. खात्रीशीर सांगतो, दोन हजार एकोणीस ला जानेवारीमध्ये संतोष तुपे ठेकेदार होते, त्यांचा जेसीबी ट्रॅक्टर घेऊन फातिमा नगर पासूनची बीआरटी मगर दवाखान्यापर्यंत मी स्वतः काढली आहे, फक्त पुलावरची राहिली होती. हडपसरच्या बीआरटीचं श्रेय कोणी लाटू नये, न केलेल्या कामाचं श्रेय कोणी लाटू नये. सतरा वर्षाचा वनवास नाट्यगृहाला झाला. प्रभू श्रीरामचंद्रांना सुद्धा चौदा वर्ष वनवास होता, परंतु सतरा वर्ष लागली. या पाच वर्षात ते सत्ताधारी होते, त्याच्यामध्ये विरोधी पक्ष नेतेपद होतं, त्यांच्याकडे मरणाचा निधी होता, मग निधी कुठं गेला माहित नाही. गेल्या पाच वर्षामध्ये आमदारांच्या निधीतनं जवळपास अडीचशे तीनशे कोटी रुपये आणले म्हणलंय, पण आमच्याकडे तर काय ते दिसले नाही. एकूणच भ्रष्टाचारी माणसाला आता परत आपण संधी देता कामा नये, एवढीच मी हडपसरकरांना विनंती करतो. आणि हडपसर गावामधल्या अनेक व्यापाऱ्यांच्या व्यवसायावरती संक्रांत आणणाऱ्या या आमदाराला घरी बसवल्याशिवाय ही जनता राहणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.